तर तुम्हाला कळलं की दत्तक घेण्याची प्रोसेस कशी आहे. इथं मुलं पण आहेत आणि मुली पण आहेत. आम्ही बघून आलो, खूप छान असे देखणी गोंडस लेकरं आहे ते.
आणि लवकरच आता आपल्या परीचं बी सॉन्ग येणार आहे. परी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you पप्पा.
हा का चिवचा मेकअप करते परी.
झालं तिथं
तर झाली तयार चिव?
झाली.
हा
क्लिपा का घेतल्या तुम्ही? मला क्लिपा पाहिजे काय?
शिंका.
चिवड्याला बांधायचं आहे का?
बांधायचंय का?
अरे बापरे. तर इकडं माग गेटअप चालू आहे, इकडे गेटअप चालू आहे.
दोन क्लिप दोन.
परी बाळा आ तर आज परीचा वाढदिवस आहे आणि आज आम्ही एका आश्रमात वड बर्थडे सेलिब्रेट करायला लागलोय परीचा. आतापर्यंत तीन आश्रममध्ये, सॉरी दोन आश्रममध्ये सेलिब्रेट केला, टेंभुर्णीच्या, पंढरपूरच्या, आणि आता आम्ही चाललेलो आहे धाराशिवला. धाराशिवच्या तिथं काहीतरी अंकुर असं काहीतरी नाव आहे, तिथे गेलो तुम्हाला बघायला मिळेल. तर बर्थडे सेलिब्रेट करण्याचं एकच कारण आहे, म्हणजे आश्रमात बर्थडे सेलिब्रेट करायचं म्हणजे माणसाकडे थोडेसे जास्त पैसे असतात म्हणून ते करतो. आता आयुष्यात कधी आम्ही विचार पण केला नव्हता, मी कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की आपलं घर होईल आणि बऱ्यापैकी आपल्याला पगार येईल. जास्तीत जास्त मित्रांनो मी दहा ते पंधरा सोळा हजार कमवत होतो. सकाळी जार टाकायचो आणि नंतर चॉकलेट गोळ्यानंतर व्हिडिओचं काम करत होतो. फायनली आपल्याला जॉकपॉट बसला यूट्यूबवर आणि यूट्यूब फॅमिलीनं पण आपल्याला कधी कमी केलं नाही आणि यूट्यूबमुळं आपलं बरंचसं काही सिद्ध झालं. आणि कधी विचार पण केला नव्हता की आपलं एवढं मोठं घर होईल, कधीच नाही. उठायचं, काम करायचं आणि डोक्यात विषय काढून टाकायचा, पण काहीतरी करण्याची, काहीतरी हे करण्याची धडपड होती. त्यामुळं शांत न बसलो <laughs> त्यामुळे कुठं ना कुठं यश मिळतं. त्यामुळे तुम्ही पण शांत बसत जाऊ नका, डोक्यात एक काहीतरी फिट करत जावा आणि त्याच्यासाठी चिकाटी ठेवत जावा, त्याच्याबद्दल म्हणजे माहिती मिळवा की आपलं करिअर कसं घडवलं जातं काय असं. तर खरं तर बड्डे दावायचाच नव्हता पब्लिकला की आम्ही बड्डे करतोय. पण काय होतंय माहिती आहे का, ज्या वेळेस आम्ही ज्यावेळेस कुठं फिरायला गेलो, कुठं काय मौज मस्ती केली, तर खाली कमेंट चालू होतात लगे, माझ महिना आला, पैशाचं असं झालं, पैशाचं तसं झालं. त्याच्यामुळे आम्हाला नाईलाजाने ह्या गोष्टी दाखवाव्या लागतात. का तर आम्ही जसं आम्ही आमच्या स्वतःसाठी खर्च करतो तसंच आम्ही काहीतरी दुसऱ्यासाठी पण थोडेफार पैसे खर्च करतोय. आमच्या पगारातून जेवढे काय थोडेसे शिल्लक राहत असेल तेवढं आम्ही वर्षाला बड्डे सेलिब्रेट करतो आणि इथून पुढे प्रत्येक बड्डे आश्रमात सेलिब्रेट राहील परीचा, चिवचा. तर अशीच साथ राहू द्या. व्हिडिओ बनवायचा नव्हता का तर कधी असं केलेलं म्हणजे आश्रमात बड्डे केलेलं किंवा दानधर्म केलेलं, ह्याने लोक काय म्हणतात सिंपती कमवतो ना असं तसं, दावायची काय गरज आहे. पण नाईलाजानं दाखवावं लागतं की लोकांना आम्ही बी काहीतरी समाजासाठी करतोय, कुठं ना कुठं दानधर्म करतोय. आमचे मौज मस्ती दिसली की मग झालं कमेंट चालू, त्यामुळे दा नाईलाजानं दाखवायची वेळ येते. तर ओके, तर चला आता आपल्याला एक गाडी येत आहे आणि आपल्याबरोबर विनायक भानवसे, पूजाताई, सागर पालवे जे सिंगर आहेत. आणि लवकरच आता आपल्या परीचं बी सॉन्ग येणार आहे. आता मी परीचे सॉन्ग चालू करणार आहे, तर ते सिंगर आले येणार आलेले ते सुद्धा बघू, त्यांच्या संग डिस्कस करायचं आहे. येईलच गाडी आता थोड्या वेळात, यायला लागली, करकमच्या पुढं काहीतरी आलेली आहे. तर चला वाट बघतोय मी त्यांची, कवा येतात काय माहिती.
झालं की शी
झालं तुझं सगळा मेकअप संपला?
झालं. हम्म हम्म झालं.
आ मम्मीचं झालं का? झालं ना?
हा, तुझं झालं, पण झालं.
झालं ना? आणि चला म्हणा, गाडी आली म्हणा, जा बोलव.
झालं.
तिकडं नाही, त्यांना बोलव, जा गाडी आली म्हणा.
सकाळी दहा वाजता येणारा माणूस साडेबारा इथंच वाजवले त्या. तर ह्या बघा आलं ते
चलो महाबळेश्वर.
<laughs> आपले सिंगर सागर पालवे, विनायक दादा, पूजाताई आल्यात सगळी. आता चाललोय, लय उशीर झालाय, चला.
चला की जाऊ की आता.
लय लय भरपूर उशीर झाला आता, चला.
चला चला, बसा बसा.
काय ग बाय, आम्ही बसलोय माग हौदात. पुढं बस आणि इकडे बसले ती पुढं सगळी. आहा, आम्हाला पटांगण लागतं बसायला.
गरिबीतून वर आलेलो आहे मित्रांनो, परिस्थितीची जाण आहे म्हणून ही थोडासा दानधर्म करतोय माझ्या ऐपतीनुसार. तुमची साथ अशीच राहू द्या.
हा, भूक लागली काय? तोंड कसं झालं बाय? तर मित्रांनो पहिल्यांदा हॉटेलवर गाडी घेतली आहे जेवायला, त्याच्यामुळं मला तर लय भूक लागली आहे. चलो निकलो बाहेर. फायनली जेवण झालेलं आहे, तर चला आता लय उशीर व्हायला लागलाय. काय म्हणते,
कुठे
फोन कोणाला करू?
कुठे आहे त्याला?
हे काय ओके हॉस्पिटल आहे.
असं म्हणते.
हा हे आहे आश्रम. चला गाडी. गीतकार Sagar Palve, lucky star channel. तर फायनली पोचलोय आम्ही. गाडी पार्किंग करायला गेलेत विनायक दादा आणि सागर सर. तर चला परी, हे बघा परीन पूर्वी, अरे बापरे.
प्रगतीच्या हातात ज्या पिशव्या आहे त्याच्यामध्ये आम्ही दहा ब्लँकेट आणि दहा शूटर आश्रमातल्या मुलांसाठी आणलेले आहे. का तर त्यांना सगळ्यात जास्त याचीच गरज होती, त्यामुळे त्यांना आम्ही आणलेलं आहे. अरे बापरे, हे काय बघा कसलं छानपैकी welcome केलं आहे ह्यांनी आमचं. हिंदवी Audumbar Gaware, औदुंबर रामभाऊ गवारे. बापरे, पहिल्यांदा असं मी welcome बघतो ह्या आश्रमामध्ये. आतापर्यंत मी भरपूर असं असं आश्रमात बड्डे केले, पण पहिल्यांदा असं एवढं धमाकेदार welcome केलं आहे. खूप छान वाटलं. Thank you so much. आणि आतमध्ये बघा, मग कोणी आलं कोणी गेलं याची एंट्री करावी लागते. आम्ही सगळ्यांनी नावं वगैरे टाकली, मोबाईल नंबर टाकले. तर चिव पाणी पिते बघा.
संध्याताई, पूजाताई, सागर पालवे सर आणि विनायकदादाने कॅमेरा पकडलेला आहे बघा. आणि नंतर आम्ही एंट्री केल्याच्या नंतर थोडंसं बघत होतो इकडं तिकडं आणि परीला जरा झोप लागली का भूक लागली काय कळनाच झाले. चेहरा जरा वेगळाच दिसतोय तिचा. मग थोड्या वेळाने बॅनरवर कॅमेरा फिरवला, बघितलं बॅनरवर माहिती बरीचशी दिली, वाचली, थोडं बसलो. तर अमोल कोवे यां अध्यक्ष येतं, तुमच्या माहितीसाठीच हे बॅनरवर मी कॅमेरा फिरवला आहे, तुम्हाला माहिती असावं. नंतर परीकडे बघतो तर अजून परी बी तशीच अजून. तर नंतर त्यांनी बाहेर थोडासा व्हिडिओ घ्या म्हणले, व्हिडिओ घेतला तर खूप छान वाटलं. खूप छान welcome केलं यांनी. आज खूप आनंदाचा दिवस होता, परीचा बर्थडे होता आणि यांनी पण आम्हाला खूप खुश केलं.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आश्रमामध्ये आणि तिकडं काय अलाउड नाही आहे लहान मुलांना वगैरे दाखवण्याचं, का तर हे गव्हर्मेंट नियम असतो. एक दहा मुलं आहेत, एक पाच मुली आणि पाच मुलं आहेत. आपण आता इकडं ऑफिसमध्ये आलो होतो, तर सरांनी म्हणजे त्याचे म्हण काय म्हणतात त्याला, व्यवस्थापक आहेत हे. तर दोन शब्द काय त्यांनी बोलून दावा तर थोडंसं काय म्हणजे सांगायचं, म्हणजे त्यांनी सुरुवात करून मला वाटतंय एक मिनिट.
नमस्कार, मी
हां,
नमस्कार मी डॉक्टर दिग्गज दापके देशमुख. मी स्वतः बालरोगतज्ञ आहे आणि अंकुर शिशुगृह हे धाराशिवमध्ये मागच्या दीड वर्षापूर्वी आपण सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारच्या सर्व नियमाप्रमाणे आणि मान्यतेप्रमाणे ही संस्था चालू आहे. शून्य ते सहा वर्ष वयोगटातील जे लहान मुलं आहेत, जे समाजासमोर आणू शकत नाहीत, कचऱ्याच्या पेटीत फेकलेले आहेत, मंदिरात सोडलेत, मस्जिदीत सोडलेत किंवा ज्या बाळांना समाजासमोर आणू शकत नाहीत असे बाळ ज्या एखाद्या कुटुंबाने किंवा एखाद्या मुलीने, महिलेनं या ठिकाणी आणून सोडलेले आहेत, अशी बाळं आम्ही या ठिकाणी सांभाळतो.
तर सांगायचं म्हणजे कसं झालं की एक विषय यांचा खूप मोठा झाला होता. भाग्यश्री हॉटेलचं जे विषय होता, आम्ही बी त्यांचाच व्हिडिओ बघून आलो. भाग्यश्री हॉटेलवाले आले होते इथं, तर त्यांनी दत्तक घेतलं ही अशी कॅप्शनमध्ये थोडंसं मिस्टेक झालं दुसऱ्याकडून, भरपूर त्रास झाला ह्यांना.
या हो, हॅलो. हां,
जवळपास दहा हजार फोन आले त्यांना, त्यांचा नंबर होता स्क्रीनवर आणि त्या स्क्रीनवर नंबर आम्ही बी केला फोन. तर इथं दत्तक वगैरे काही दिलं जात नाही आहे, का प्रोसेस असते त्याची?
नाही, ह्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याकडचा ह्या संस्थेचा रोल असा आहे की ज्यावेळेला आपल्याकडं बाळ येणार आहे ते कोर्टाच्या ऑर्डरनी येतं, बालकल्याण समितीच्या ऑर्डरनी येतं आणि आल्यानंतर त्या बाळाचं सगळं मेडिकल तपासणी असेल किंवा त्याचं सगळं आरोग्याची तपासणी असेल, आरोग्याची काळजी असेल, त्याचं खाणंपिणं असेल, एखादी आई लहान बाळाची जशी काळजी घेते तशा पद्धतीची काळजी ही संस्था त्या बाळांची घेते.
हम्म. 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 हम्म.
आणि बाळ आल्यानंतर आपल्याला स केंद्र सरकारचं एक पोर्टल आहे, कारा, C A R A, W W dot C A R A dot N I C dot in.
हम्म.
ही संपूर्ण भारतामधली एक संस्था केंद्र सरकारनं तयार केलेली आहे की ज्यांना बाळ दत्तक घ्यायचं आहे त्यांनी त्या संस्थेवरती नोंदणी करावी लागते आणि नोंदणी झाल्यानंतर केंद्र सरकारच्या गाईडलाईनप्रमाणे त्यांना बाळ दत्तक दिलं जातं.
हम्म. अच्छा.
ह्याच्यामध्ये संस्थेचा रोल काहीच नाही आहे किंवा एखाद्या पालकाला दत्तक घ्यायचं त्यांचा देखील रोल नाही आहे. या सर्व गोष्टी केंद्र सरकारच्या हातामध्ये आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे दत्तक विधान केला जातो.
हम्म. तर तुम्हाला कळलं की दत्तक घेण्याची प्रोसेस कशी आहे. इथं मुलं पण आहेत आणि मुली पण आहेत. आम्ही बघून आलो, खूप छान असे देखणी गोंडस लेकरं आहे ते, पण शेवटी आईबापांची नियती बदलतात ना, त्यामुळे असे लहान लेकरांवर दिवस येतात. तर thank you. आता आम्ही थोड्या वेळात केक कापतो. सरांची भेट झाली, ऑफिसमध्ये आलो, जरा छान वाटलं आणि खूप चांगलं कार्य करतायत सर. अभिनंदन सर तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही बड्डे सेलिब्रेट करायला आलो.
Thank you.
तुम्हाला जर कोणाला ब बड्डे सेलिब्रेट करायचा असेल, तुम्हाला काही मदत करायची इच्छा असेल तर उस्मानाबाद सॉरी धाराशिवमध्ये सेंटर बिल्डिंग आहे इथं जवळपास, सेंटर बिल्डिंग सह्याद्री हॉस्पिटलपाशी आहे यांचं.
हां, सेंट्रल बिल्डिंग.
सह्याद्री हॉस्पिटलचे हेच आहे सर ना?
हां, मी सह्याद्री हॉस्पिटलच्या इमारतीमध्ये हे पहिल्या मजल्यावरती हे शिशुगृह सुरू आहे आणि याला शासनाची कुठलीही अनुदान किंवा मदत नाही आहे हे.
हां हां, मदत नाही आहे तर होता येईल तेवढं तुम्ही बड्डे सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करा किंवा काय तुमच्या पद्धतीने पैसे वगैरे काय द्यायचे असेल तर द्या. का तर सध्या सुरुवात केली पण सपोर्ट कुठल्या गोष्टीचं नाही, एक नुकतंच चालू केलं वर्ष दीडशेपूर्ती. ओके, तर चला आता आपण केक कापून घेऊया.
धन्यवाद. Thank you.
माझा माझा पेट
ए, ए, चल चला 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 केक कापूया चला.
आता केक वगैरे कापायचं चालू आहे. ताई बी आल्यात. परी, हॅपी बर्थडे बाळा तुला. अय, तुला पण हॅपी बर्थडे येणार. Coming soon.
तिकडं करायला हे वरती
या अंगावर उडत जरा प्रॉब्लेम जास्त आहे. हां जाऊ.
Happy birthday. Cake काप काप Pari. Happy birthday to you, happy birthday to you Pari, happy birthday to you. ह्यांनी डिअर म्हणले, मी टू यूज म्हणलं डायरेक्ट. आपण जरा हे करायला पाहिजे होतं, बुवा, चर्चा करायला पाहिजे होती. हा, आधी चर्चा करा. हा, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम. काय म्हणला सागर भाऊ?
ऐका की फोटो बी घ्या आणि हे
हो. हा हा हा.
नाही सर, भाऊ उभं घ्या फोटो उभं.
नंतर त्यांच्या संस्थेची एक ट्रॉफी परीला देण्यात आली. Thank you so much.
तर फायनली बड्डे वगैरे सगळं झालेलं आहे. आता चाललोय आम्ही घरी. खूप छान असं हे केलं होतं welcome वगैरे आमचं. तर चला.